आज आपण पालकला कट करायची आणि धुवून घ्यायची प्रोसेस बघणार आहोत. त्यासाठी येथे मी एक जोडी पालक घेतलेली आहे. तिच्या खालच्या बुडाला जो धागा बांधलेला होता तो मी येथे चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. तसेच ही पालक स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी येथे पसरून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला पालकचे प्रत्येक देठ व्यवस्थित उचलून घेता येतो आणि कट करता येतो. येथे मी पालक देठ उचलून घेतलेला आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याला कट केल्यानंतर येथे मला खूप सारे पालकचे पानं देठासहित मिळालेले आहेत. ते मी येथे नीट बघून घेत आहे, जेणेकरून त्याच्यात जी पण काही घाण असते ती आपल्याला काढून टाकता येते. आता येथे वरचे देठे एक समान करून घेऊन येथे मी पालक कटिंग करायला सुरुवात केलेली आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला पालक कट करून घ्यायची आहे. सेम प्रोसेस आपल्याला पालकच्या पुढच्या पानांवर सुद्धा करायची आहे. पण जर फक्त एवढीच प्रोसेस करून जर आपण ह्या पालकची भाजी घातली तर जेव्हा आपण जेवण वाढायला घेतो तेव्हा आपल्याला ही पालकची भाजी व्यवस्थित वाढता येत नाही. त्यासाठी येथे आपल्याला चाकू येथे मी उभ्या पद्धतीने धरून पालक कट करून घेतलेली आहे. तसेच हा चाकू आपल्या आडव्या पद्धतीने धरून येथे सर्व पालकची पाने बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण ही ते पालक बारीक करून घेतो ना, तेव्हा आपण जेव्हा ह्या पालकची भाजी बनवतो तेव्हा आपण जेवण वाढताना आपल्याला ही पालक व्यवस्थित वाढता येते. येथे मी एका बाउलमध्ये पालक घालून त्याच्यात पाणी घेऊन ती पालक येथे स्वच्छ धुवून घेत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पालक स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या पद्धतीने जेव्हा आपण पालक धुतो आणि त्याच्यातलं पाणी काढून घेतो ना, तेव्हा त्या पालकमध्ये जी पण काही माती असते किंवा अजून काही घाण असते ती तळाला जाऊन बसते आणि अशा पद्धतीने जेव्हा पाणी ओतून घेतो तेव्हा ती घाण निघून जात असते. ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे. आता याच्यात मी परत पाणी घालून घेऊन ही पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यातलं पाणी मी परत ओतून दिलेलं आहे. आणि दोन ते तीन वेळा ही प्रोसेस केल्यानंतर आपल्याला ह्या पालकमध्ये परत पाणी घालून घ्यायचं आहे आणि तशीच ती पालक पाच ते दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी सोडून द्यायची आहे. त्याच्यात जी पण काही माती असते ती खाली तळाला जाऊन बसते. आणि जेव्हा आपण भाजी घालायला घेतो ना, तेव्हा त्या पाण्यातूनच आपल्याला पालक वरच्या वर वेचून घेऊन त्याची भाजी घालून घ्यायची असते. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.